रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या संस्कृतीमध्ये दिव्याला फार महत्त्व आहे. प्राणाला देखील प्राणज्योत म्हटलं जातं. घरातील इडापिडा टळून अन्याय, रोगराई दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवण्यासाठी दीप प्रज्वलन करून त्याची पूजा केली जाते. तिमिरातून तेजाकडे वाटचाल करणे दीप हे एक महत्त्वाचं माध्यम आहे. हिंदू संस्कृती आणि परंपरेत दीप प्रज्वलन हा खूप मोठा आणि महत्त्वाचा संस्कार मानला जातो. दिवा हे तेजाचे, ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचे साधन मानण्यात आलं आहे. घरामध्ये दररोज दीप प्रज्वलन करणं हे खूप शुभ मानलं जातं. त्यामुळे घरात दिवे लावल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. आषाढ अमावस्येला दीप अमावस्या किंवा दिव्याची आवस असं देखील म्हटलं जातं. आषाढ अमावस्येच्या दिवशी दीप प्रज्वलन केलं जातं. दिव्याची अमावस्या म्हणून ही अमावस्या साजरी केली जाते. यंदा आपल्याकडे गुरुवार चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आषाढ अमावस्या आलेली आहे. या दिवशी आपल्याला दिव्यांची पूजा करायची आहे. दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिन्याला सुरुवात होत असतो आणि या दिवसानंतर श्रावणाची सुरुवात झाल्यामुळे भरपूर पाऊस आणि अंधारून गेलेलं श्रावणाचं वैशिष्ट्य असतं. त्यामुळे घरामध्ये इकडे तिकडे ठेवलेले धुळीने माखलेले दिवे, समया, निरांजने, लामण दिवे या सर्वांना एकत्रित करून घासून पुसून लक्क करून ठेवण्याचा हा दिवस असतो. असा हा दिवस दीप अमावस्या म्हणून साजरा केला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा कशी करावी, त्यासोबतच नैवेद्य काय दाखवावा, कणकेचे दिवे कसे बनवावेत, कणकेच्या दिव्यांचे नंतर काय करावेत, मुलांचे औक्षण का करावे व कसे करावे याबद्दलची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. दीप अमावस्येसाठी आपल्याला कणकेचे दिवे लागणार आहे. तर आपली कणके कणिक म्हणजे चपातीचं जे पीठ असतं त्यामध्ये थोडासा गूळ घालून किंवा गुळाचं पाणी उकळून ते त्यामध्ये घालून त्याचे आपल्याला दिवे बनवून ते उकडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला अक्षता लागणार आहे, गणपती बाप्पांची मूर्ती किंवा सु सुपारी तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर ज्वारीच्या लाह्या किंवा साळीच्या लाह्या नैवेद्य म्हणून घ्यायचं आहे. पंचामृत पाणी, हळदी कुंकू घ्यायचं आहे. एक विडा आपल्याला लागणार आहे, दोन विड्याची पाने आणि त्यानंतर विड्याचं साहित्य त्यावरती घेतलेलं आहे. काही फुले आपल्याला घ्यायचे आहे. तुम्ही विड्याचं पान दिव्याला आसन म्हणून घेऊ शकता किंवा फक्त अक्षता टाकून तुम्ही दिवा ठेवला तरीसुद्धा चालेल. आपल्या घरामध्ये जे काही समया दिवे जे असतील तर ते छोटे मोठे सर्व दिवे आपल्याला स्वच्छ घासून पुसून लक्क करायचे आहेत आणि ते दिवे देखील आपल्याला घ्यायचे आहेत. आपण या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, आपली नित्याची देवपूजा करायची आहे आणि ही जी पूजा मांडणी आहे तर ती आपल्याला सायंकाळी दिवे लागणीलाच करायची आहे. त्यासाठी ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहे ती जागा स्वच्छ करून त्यावरती स्वस्तिक काढून घ्यायचं.
रांगोळीने स्वस्तिक काढल्यानंतर त्यावरती हळदी कुंकू अक्षदा वाहून आपण भूमिपूजन करून घ्यायचं. नमस्कार करायचा, त्यावरती पाट किंवा चौरंग मांडायचा, त्यावरती लाल वस्त्र अंथरायचं आहे आणि सर्वात आधी आपण गणपती बाप्पांची पूजा करणार आहोत. त्यासाठी गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती पहिल्यांदा पाण्याने, परत पंचामृताने, पुन्हा पाण्याने आपल्याला स्नान घालून घ्यायचं आहे. ओम गण गणपते नमः किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवे सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ करून घ्यायची. दोन विड्याच्या पानावरती आपल्याला थोड्याशा अक्षदा वाहून त्यावरती हळदी कुंकू वाहून गणपती बाप्पांची मूर्ती स्थापित करायची. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून घ्यायचं. तुम्ही दुर्वा आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील दाखवू शकता. त्यानंतर आपले जे काही दिवे आहे तर ते दिवे आपण जे आहे तर ते स्थापित करूया. त्यासाठी विड्याचं एक एक पान ठेवलेलं आहे आणि त्यावरती आपण अक्षदा वाहून घेतलेले आहेत. त्यावरती हळदी कुंकू वाहिलेलं आहे. तुम्ही असं विड्याचं पान ठेवू शकता किंवा पिंपळाचं पान देखील ठेवू शकता किंवा एखाद्या झाडाचं ठेवलं तरी देखील चालेल, कारण की त्यामुळे काय होतं, त्यामुळे आपलं कापड किंवा इतर साहित्य देखील खराब होत नाही. कधी कधी दिवे गळतात किंवा त्यातलं तेल सांडलं जातं, तर अशा प्रकारे तुम्ही त्याखाली पान ठेवा, म्हणजे आपलं जे कापड आहे ते देखील खराब होत नाही. किंवा तुम्ही थोड्याशा अक्षतांचं आसन ठेवून त्यावरती ठेवला तरी देखील चालेल. यानंतर इथे मी सर्व दिव्यामध्ये वाती घालून घेतलेल्या आहेत. तर त्यानंतर आपण जे दिवे आहे तर त्यांना मी ओली हळद हळद करून लावलेली आहे. तुम्ही हवं तर तशीच तुमची जी हळद आहे तर ती लावू शकता. त्यावरती आपण कुंकू देखील लावून घ्यायचं आहे. दीप म्हणजे काय तर प्रकाश. जेथे प्रकाश असतो तेथून अंधाराला काढता पाय घ्यावाच लागतो. अंधार म्हणजे काय तर संकट आणि दीप म्हणजे काय तर तेज. आणि जिथे तेज असते तिथे संकटही घाबरून जाते. असे दिव्याचे तेज आपल्या मुलांना मिळावे व हर तऱ्हेच्या संकटावरती मात करण्याची त्यांना शक्ती मिळावी यासाठी आषाढ अमावस्येला घरातील लहान मुलांना दिव्याने ओवाळले जाते. आजची मुले हे भविष्यातील जबाबदार नागरिक असतात, त्यांच्यावर चांगले संस्कार घडावेत यासाठी धर्मशास्त्राने सांगितलेला हा संस्कार विधी आहे. या विधीचा संबंध थेट कृष्णकथेत देखील सापडतो. तर इथे आपण सर्व दिवे प्रज्वलित करून घेतलेले आहे. दिव्यामध्ये तुम्ही तेल किंवा तूप घालून घ्यायचं आहे आणि सर्व दिवे आपण प्रकाशित करून घ्यायचे आहेत. इथून पुढे खूप अंधार देखील असतो आणि अमावस्येच्या दिवशी घरामध्ये खूप अंधार असतो, त्यावेळेस आपण असे जर दिवे प्रज्वलित केले तर माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास राहतो आणि नकारात्मक ऊर्जा ही देखील पूर्णपणे नष्ट होते. दिवे प्रज्वलित करून घेतल्यानंतर आपण दिव्यांना हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून घ्यायचं आहे. आजच्या दिवसापासूनच पत्री वाहिली जाते. बघा, आजच्या दिवसापासूनच सगळीकडे हिरवळ झालेली असते. जी हराळी असेल, आघाडा असेल, ही ही पत्री यावेळेस आपल्याला सहज उपलब्ध होते. तर त्यामुळे या दिवशी आपल्या ज्या समया आहे तर त्यांना आघाडा आणि हराळी देखील वाहिली जाते. तुमच्याकडे उपलब्ध असेल तर तुम्ही नक्कीच हराळी आणि आघाडा वाहा. त्यानंतर आपण एक विडा ठेवणार आहोत. दोन विड्याची पाने घेतलेली आहे, त्यावरती थोड्याशा अक्षता ठेवून त्यावरती खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी आणि एक रुपयाचं नाणं आपण हा विडा माता लक्ष्मीला स्वरूप आपण हा विडा अर्पण केलेला आहे. विडा आपण अमावस्येच्या दिवशी पूजेमध्ये मांडलेला आहे, त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रसन्न राहते व तिचा वास आपल्या घरामध्ये अखंड राहतो. त्यासाठी एक विडा आपल्याला आवर्जून अर्पण करायचा आहे. हे विडा हा विडा आहे तर तो पुन्हा तुम्ही दुसऱ्या एखाद्या पूजेमध्ये वापरू शकता. यानंतर नैवेद्य म्हणून गोड कणकेचे दिवेच आपल्याला दाखवायचे आहे. तर जे दिवे आपण बनवलेले होते त्यामध्ये फुलवाती आणि तूप घालून घेतलेलं आहे. त्यानंतर या दिवशी ज्वारीच्या किंवा साळीच्या लाह्या नैवेद्य म्हणून दाखवल्या जातात. तिथे ते मी भरीव पाण्याचं चौकोनी मंडळ केलेलं आहे, त्यावरती नैवेद्य ठेवलेला आहे आणि तीन वेळा पाणी फिरवलेलं आहे. नैवेद्यम समर्पयामी असं तीन वेळा बोलून आपल्याला पाणी फिरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे नैवेद्य दाखवून द्यायचा आहे. त्यानंतर आपण जे कणकेचे दिवे होते तर ते प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. प्रज्वलित केल्यानंतर त्याला हळदी कुंकू देखील वाहून घ्यायचं आहे, अक्षदा फूल वाहून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण कणकीचे दिवे प्रज्वलित करायचे. त्यानंतर या कणकीच्या दिव्यांनी आपल्याला आपण जे दिवे प्रज्वलित केलेले आहे, ज्या दिव्यांची पूजा केलेली आहे त्या सर्व दिव्यांना ओवाळून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्या देवघरातील देवांना देखील ह्या कणकेच्या दिव्याने ओवाळून घ्यायचं आणि त्यानंतर ह्या दिव्यांनी आपण आपल्या घरातील लहान मुलांना ओवाळून घ्यायचं आहे. लहान मुलांना ओवाळून घेतल्यानंतर हे दिवे आपण आपल्या देवघरासमोर तसेच ठेवायचे आहेत आणि ह्यातले जर दिवे दिव्यामधलं तूप संपल्यानंतर हे दिवे जेव्हा शांत होतात त्यानंतर ते दिवे जे आहे तर ते घरातील सर्व लोकांनी प्रसाद स्वरूप ग्रहण करायचे आहेत. त्यामध्ये आपण गूळ टाकून हे दिवे बनवलेले होते, त्यामुळे ते खाण्यास देखील खूप छान लागतात आणि तूप घातल्यामुळे त्याला खूप चांगली चव देखील येते. त्यासाठी तुम्ही हे दिवे घरामध्ये खायचे आहेत. तुमच्या घरामध्ये हे जर दिवे खात नसतील तर एखादा दिवा तुम्ही घरामध्ये खाऊन उरलेले दिवे जे आहेत तर ते तुम्ही गाईला खायला घालायला घालू देखील शकता. यानंतर घरातील सर्व लोकांनी दिव्याची प्रार्थना करायची आहे. हे दीपदेवा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा स्वीकार कर व माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. दीपपूजा महालक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. यामुळे पूर्ण वर्षभर दीपपूजेची फलश्रुती प्राप्त होते असं मानलं जातं. प्रत्येक कुटुंबियांना सुख, शांती, समृद्धी, समाधान लाभ मिळावा यासाठी आपल्याला अमावस्येच्या तिथीला हे दीपपूजन अवश्य करायचं आहे. या विधीचा संबंध थेट कृष्णकथेमध्ये आढळतो. यमुनेच्या तीरावर दररोज गायी गुरे मृत्युमुखी पडत होती, तेव्हा यमुनेत लपून बसलेला कालिया नाग हे कृत्य करत असल्याचे बाळकृष्णाला कळाले आणि त्याने यमुनेमध्ये उडी टाकून कालिया मर्दन केले. त्याच्यावर स्वार होऊन त्याला वश करून बासरी वादन करत गोकुळवासियांना भयमुक्त केले. म्हणून यशोदेसकट सर्व सुवासिनींनी गोपाळकृष्णाची दिव्यांनी आरती ओवाळली आणि त्याच्यासारखे तेज, धैर्य, शौर्य आमच्या मुलांनाही मिळू दे अशी प्रार्थना केली. तेव्हापासून ही जी प्रथा आहे तर ती सुरू झाली. हा प्रसंग आषाढ अमावस्येला घडल्याने त्या दिवशी दिव्यांनी आसमंत उजळून निघाल्याने त्या रात्रीला दिव्याची आवस म्हणून ओळख मिळाली. यासाठी श्रावणामध्ये जिवतीच्या पूजेच्या प्रतिमेत देखील गोपाळकृष्णाची मूर्ती तुम्हाला पाहायला मिळेल असे या दीपपूजनाचं महत्त्व आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दीपपूजनाची संपूर्ण माहिती पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आणि श्रावणातील अत्यंत महत्त्वाच्या पूजाविधी पाहण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.